लाल शेंगा उत्पादनातील न दिसणारा शत्रू. शेवगा शेतीत मेहनत घेतली की उत्पन्न मिळणार असा शेतकऱ्यांचा विश्वास असतो. पण जेव्हा झाडावर शेंगा येतात आणि त्या लालसर, आखूड, वाकड्या तिकड्या किंवा सडल्यासारख्या दिसतात, तेव्हा तो विश्वास डगमगतो. शेंगांचं काय झालं हा प्रश्न मनात घोंगावत राहतो. ही केवळ एक शेतीतील तांत्रिक अडचण नसून शेतकऱ्यांच्या मेहनतीवर आणि उत्पादनावर घाला घालणारी एक गंभीर समस्या असते. अशा शेंगांना बाजारात ना भाव मिळतो ना ग्राहक. परिणामी उत्पादन वाया जातं आणि आर्थिक फटका सहन करावा लागतो. लाल शेंगा होण्यामागे अनेक कारणं लपलेली असतात. हवामानातील अस्थिरता, अन्नद्रव्याची कमतरता, पाणी व्यवस्थापनातील चूक, योग्य वेळी न केलेली फवारणी किंवा झाडावर आलेला ताण. आणि याचा परिणाम म्हणजे शेंगांची गुणवत्ता घसरते. पण हे टाळणं अशक्य नाही. वेळेवर योग्य नियोजन केल्यास ही समस्या नियंत्रणात ठेवता येते. झाडांना संतुलित पोषण मिळालं, हवामानाचा विचार करून उपाययोजना केली आणि उत्पादनाकडे सतत लक्ष दिलं तर लाल शेंगांचं संकट टाळता येतं. शेवगा शेतीत केवळ शेंगांची संख्या नव्हे तर त्याची गुणवत्ता हेच यशाचे खरे मोजमाप आहे. कारण बाजारात आज मागणी आहे ती फक्त सरळ, हिरवट, ताज्या आणि टवटवीत शेंगांची. अशा गुणवत्तापूर्ण शेंगांना चांगला भाव मिळतो आणि शेतकऱ्यांचा विश्वास अधिक बळकट होतो. म्हणूनच लाल शेंगापासून बचाव करण्यासाठी शेवग्याच्या झाडाची नीट निगा राखा, जमिनीला योग्य पोषण द्या आणि फवारण्या वेळेवर करा. कारण शेंगांचा रंग ठरवतो तुमचं उद्याचं उत्पादन.